Amit dash Tamil from his friend who lives in Chennai, but Amit haven't dash the language much. बघा, listen now. So first of all, you should know the tense and you should know the helping verb. Helping verb कुठला आहे ते समजणं गरजेचं आहे, कुठलं हेल्पिंग वर्ब कुठल्या टेन्समध्ये यूज होतं. So Amit Tamil from his friend आहे, पास्टचा फॉर्म दाखवलेला आहे, तरी पण आपण एकदा ऑप्शन बघूया. ऑप्शनमध्ये लर्न दिलेला आहे. आता अमित आहे तर अमित सोबत सिम्पल प्रेझेंटमध्ये आपण लर्न यूज करणार नाही. ऑफकोर्स जेव्हा सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर लर्न्स आपण घेतो, म्हणून हा ऑप्शन आपला कटला. एलिमिनेशन मेथड यूज करू शकता तुम्ही. आता बघा, दुसऱ्याही ऑप्शनमध्ये सेम लर्न आणि स्पीक झालेलं आहे, म्हणून हा पण ऑप्शन आपला कटला आहे. आणि स्पीक इथे हॅव असल्यामुळे, म्हणजे हॅवचा फॉर्म असल्यामुळे आपण तिथे स्पीक यूज करणार नाही. यस, टेन्सचा रूल आहे. त्याचा बघा थर्ड ऑप्शन लर्न आणि स्पोकन आहे. त्याच्यानंतर आपण एकदा फोर्थ ऑप्शन बघूया. सेम लर्नच यूज झालेला आहे. बघा किती इझी वेने तुम्ही इथे एलिमिनेशन पद्धतीने तुमचा आन्सर काढू शकता. आता लर्नड का येईल, कारण की हे पास्ट शो करतंय कुठेतरी, म्हणून लर्नड आणि हॅव असल्यामुळे इथे हॅवंट असल्यामुळे इथे स्पोकन येईल. V3 form, वर्बचा थर्ड फॉर्म आपण टू हॅवच्या फॉर्म सोबत यूज करतो, म्हणून आपला ऑप्शन नंबर सी जे आहे ते करेक्ट आन्सर आहे.